Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण खरी खुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे.
शिवसेनेचे सांगली जिल्हा उपप्रमुख, शिवसेनेचा बुलंद आवाज, ठाकरे घराशी एकनिष्ठ असलेले खानापूर तालुक्यातील विश्वासू नेतृत्व माननीय शिवाजी राजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अभिजित निकाळजे, शिवसेना विटा शहर उपप्रमुख, माननीय सूरज तांबोळी, शिवसेना खानापूर तालुका उपप्रमुख, माननीय महेश पवार, शिवसेना शाखा प्रमुख विटा.
आपण खरी खुरी बाळासाहेबांची.
जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू.
क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू.
शिवसेनेचा.
सांगली जिल्ह्याचा बुलंद आवाज, शिवसेनेची धडाडीची तोफ, सांगली जिल्हा उपप्रमुख माननीय शिवाजी राजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सागर शिंदे, नमो हिंदवी ग्रुप मिल्क प्रोडक्शन वडिये रायबाग, माननीय Samarth Shinde, Dhanashree steel furniture and electronics Vita, माननीय आनंद कांबळे, साईबाबा फुटवेअर विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.